Welcome back to Piyu Shrungar. तर आता नवीन वर्षाचा सगळ्यात पहिला सण म्हणजे आपला असतो गुढीपाडवा आणि गुढीपाडवा हा सण आपण मोठ्या उत्साहात साजरा करत असतो. तर त्या गुढीपाडव्यासाठीच लागणारी जी गुढी आहे किंवा साडी आहे त्याचंच कलेक्शन आज मी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे. व्हिडिओ हा खरंच शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. एखादा जरी कलर तुमच्याकडनं स्किप झाला ना तर तुमचंच मोठं नुकसान होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर सगळ्यात आधी आपण या गुढीबद्दलची थोडीफार माहिती घेऊया. तर ही गुढी प्रीमियम पैठणी गुढी वस्त्र आहे, त्याशिवाय टॉप क्वालिटीचं स्टिचिंग असणार आहे. शिवाय फॅन्सी गोंडा वर्क त्याला झालरला खाली केलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि ह्या गुढीची हाईट जर म्हणाल तर ती 85 to 90 centimetre अशी बरीचशी व्यवस्थित अशी हाईट दिलेली आहे आणि शिवाय लेंथ याची 1 मीटर अशी लेंथ आहे. शिवाय प्रीमियम ताना सॉफ्ट सिल्कचा कपडा असणार आहे, त्यामुळे ती अतिशय शाईन करते आणि जेव्हा तुम्ही गुढीला हे वस्त्र परिधान कराल ना त्यावेळेस अतिशय सुंदर अशी तुमची गुढी ही दिसणार आहे. तर आणि शिपिंग जर म्हणाल तर ऑल महाराष्ट्र शिपिंग सध्या अवेलेबल आहे. लवकरच गुढी हा सण जवळ येत आहे, गुढीपाडवा, त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर ही गुढी ऑर्डर करा आणि ह्या वेळचा गुढीपाडवा अतिशय सुंदररित्या हा सेलिब्रेट करा. कसं आहे, आपल्याला ट्रेंडिंगनुसार हे चालावंच लागतं. सध्या हा ट्रेंड खूप चालू आहे. आपण इतर वेळी काय करायचो की घरातली एखादी न्यू साडीच्या मिऱ्या घालूनच आपण गुढीला लावत असायचो, पण आता सध्या हा ट्रेंड खूप आलेला आहे आणि इतर वेळी तर आपण आपल्या स्वतःसाठी साडी घेताना अजिबात विचार करत नाही.
त्यामुळे ह्या वर्षीचा गुढीपाडव्यासाठी ही गुढी घेताना अजिबात विचार करू नका, कारण असं कलर कॉम्बिनेशन तुम्हाला अजून दुसरीकडे कुठेच मिळणार नाही. रिझनेबल रेटमध्ये अगदी ही गुढी तुम्हाला इझिली अवेलेबल होऊन जाणार आहे. गुढीला काहीसेच दिवस बाकी आहे गुढीपाडव्याला, त्यामुळे लवकरात लवकर गुढी ऑर्डर करा आणि ह्या वेळचा गुढीपाडवा अतिशय छान पारंपरिक पद्धतीने सेलिब्रेट करा. अधिक माहितीसाठी तुम्ही मला कमेंट्स करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. तर चला, कसं वाटलं आजचं कलेक्शन? I hope आजचं कलेक्शन आवडलं असेलच. आवडलं असेल तर एक लाईक करा, चॅनलमध्ये नवीन असेल तर सबस्क्राईब करा. खूप छान छान कलेक्शन तुमच्यासाठी मी घेऊन येत असते. साड्यांचं, ज्वेलरीचं, पारंपरिक पद्धतीचं जे काही ट्रेंडला सध्या चालू आहे ते सगळ्यात आधी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. तर चला, भेटूया न्यू कलेक्शनमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.